मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपल्या चॅनलवर स्वागत आहे. आम्ही आज नागपूर येथून निघणार आहोत मध्य प्रदेशातील प्रसिद्ध हिल स्टेशन पचमढीकरिता. आमचा 8 जणांचा ग्रुप आहे व आमचा 2 नाईट्स 3 डेज असा pachmarhi येथे मुक्काम असणार आहे. या मुक्कामामध्ये आम्ही पचमढीमधील सर्वच्या सर्व महत्त्वाच्या पर्यटन स्थळांना भेटी देणार आहोत. आपण पण आमच्या या pachmarhi टूरमध्ये या व्हिडिओच्या माध्यमाने सामील व्हा व जाणून घ्या पचमढीमध्ये काय पाहायचे, येथील निवास व्यवस्था, येथील परिवहन व्यवस्था, येथील भोजन व्यवस्था व संपूर्ण ट्रिपचे बजेट याबाबतची डिटेल माहिती. हा व्हिडिओ पाहिल्यावर pachmarhi tour plan करिता दुसरा व्हिडिओ पाहण्याची आपणास गरजच भासणार नाही याची मला खात्री आहे. चला तर सुरू करूया आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ.
तर गुड मॉर्निंग मित्रांनो, आम्ही निघालो आहे आता पचमढीकरिता. थोड्याच वेळात प्रस्थान होत आहे, आपण पाहू शकता. आणि आमचं लगेज बांधण्यात येत आहे. थोड्याच वेळात आम्ही इथून निघणार आहोत नागपूरवरून. नागपूरवरून आम्ही इथे पोचलेलो आहोत. जवळपास आता वाजलेले आहेत 2:15. 10 वाजता निघालो होतो तिथून. प्रवास करून करूनही कंटाळा येतो, त्यासाठी थांबणे आवश्यक असते, म्हणून या ठिकाणी आम्ही आता थांबत आहोत. जेवण करून आपण पुढील प्रवास सुरू करूया.
तर जेवण अतिशय चांगलं होतं. पिंटू साहूजी महाराष्ट्रीयन फॅमिली ढाबा आहे. कोणतं गाव आहे? दर्याखेडा.
आता आम्ही निघतोय पुढच्या प्रवासाकरिता पचमढीकरता. आता मस्तपैकी जेवण झालेलं आहे आणि आता वाजलेले आहे 3 वाजलेले आहे इथे. आता बघूया आपण पचमढीला किती वाजता पोहोचतो ते.
नागपूर ते pachmarhi रस्त्यावरील या घाटातील निसर्गरम्य रस्त्याने आमचा प्रवास सुरू आहे. दोन्ही बाजूला हिरवेगार जंगलमध्येच एखादी वाहती नदी पाहून प्रवासाची खूप मजा वाटत आहे. मित्रांनो, नागपूर ते pachmarhi by road अंतर 260 किलोमीटर आहे. 6 ते 7 तास आपल्याला प्रवासाकरिता लागतात. शेवटी आम्ही pachmarhi शहरात प्रवेश केला आहे. आता 4:45 वाजलेले आहे. शहरात पोहोचताच पहिल्याच चौकात आम्हाला एक सुंदर हॉटेल दिसले, हॉटेल इंद्रप्रस्थ. आजूबाजूचा परिसर व रूम्स योग्य वाटल्याने आम्ही याच हॉटेलमध्ये राहण्याचे निश्चित केले.
तर या ठिकाणी आता आम्ही पोहोचलेलो आहोत पचमढीला आणि रूम बुक करत आहोत 8 जणांसाठी. टोटल 8 जण आहोत आम्ही.
तर मित्रांनो, हॉटेलमध्ये चेक इन करून फ्रेश होऊन आम्ही हॉटेलच्या बाहेर पडलो आहोत. आता 5:45 झाले आहेत व जवळच 1 किलोमीटर अंतरावर असलेले jatashankar मंदिर आजच पाहणे शक्य आहे. त्यामुळे आम्ही आता jatashankar मंदिराकडे निघणार आहोत.
तर मित्रांनो, आम्ही आता निघालेलो आहोत. आता वाजलेले आहे 6, 6ला 5 मिनिट कमी आहे. आता बघूया आपलं jatashankar पाहणं होते का आज. तर मित्रांनो, हे आहे jatashankar. या ठिकाणी आम्ही आमची गाडी पार्क केली आहे बघा, आणि आता आपण निघूया मंदिराकडे. हा आहे तो रस्ता, या रस्त्याने आपल्याला आत जायचा आहे.
मित्रांनो, आम्ही नागपूरवरून सकाळी 10 वाजता निघालो होतो व मध्ये जेवणाकरता एक ब्रेक घेऊन संध्याकाळी 5 वाजता pachmarhi येथे पोहोचलो. म्हणजे आम्हाला येथे येण्यास 7 तास लागले. आपण येथे उद्या परवा असे पूर्ण 2 दिवस राहणार आहोत. या 2 दिवसात आपण पचमढीच्या संपूर्ण महत्त्वाच्या पर्यटन स्थळांना भेटी देणार आहोत. यातील काही ठिकाणी ही आपल्या वाहनाने पाहणार आहोत, तर काही ठिकाणी भेट देण्याकरिता आपल्याला परमिट व विशेष वाहनाची म्हणजे जिप्सीची गरज भासणार आहे. jatashankar मंदिर पचमढीचं आपण आता पाहतो आहोत. थोड्या वेळात आपण पोहोचणार आहोत मंदिरामध्ये. तर मित्रांनो, ते जे दिसत आहे आपल्याला शिवलिंग, हे आहे नॅचरल शिवलिंग आहे. आणि वरती जो पाहत आहात आपण, हा आहे शेषनाग. शेषनागाच्या खाली बसलेलं हे शिवलिंग. हर हर महादेव. बघा, दर्शन करून आपण आता परत निघालेलो आहोत. jatashankarचं दर्शन करून आम्ही हॉटेलवर परत आलो आहोत. जेवण करून हॉटेलवर मस्तपैकी आराम करू. उद्या सकाळी लवकर उठून आपण आपल्या गाडीने chouragad महादेव, गुप्त महादेव, हांडी खोह, प्रियदर्शिनी पॉईंट, पांडव गुफा ही पचमढीची प्रेक्षणीय ठिकाणं पाहणार आहोत. या टूरकरता आपल्याला परमिट किंवा जिप्सीची गरज नाही. गुड मॉर्निंग मित्रांनो, आजचा पचमढीमधील आपला दुसरा दिवस आहे आणि आता आपण निघणार आहोत फिरायला. तर चला आमच्यासोबत फिरा आज आपण pachmarhi. पचमढीमध्ये पाऊस सुरू आहे आणि आता आम्ही निघालेलो आहोत चौरागडकरिता. pachmarhi इथून अंतर जवळपास 10 किलोमीटर आहे. 10 किलोमीटर आपण आमच्या गाडीने जाऊ आणि त्यानंतर मात्र आपल्याला 3 किलोमीटर पैदल जायचं आहे वरती. तर मित्रांनो, आम्ही पोहोचलेलो आहोत चौरागडच्या पायथ्याशी. ही आहे पार्किंग आणि या पार्किंगमध्ये आपल्याला गाडी पार्क करून या रस्त्याने तिकडे पुढे जायचं आहे. जवळपास 3.4 किलोमीटर लिहिलेलं आहे, म्हणजे जवळपास 3.5 किलोमीटरचा आपल्याला पायदळ प्रवास आहे पुढे. तर बघा मित्रांनो, चौरागडची लांबी दुरी 3.4 किलोमीटर.
हर बोला हर हर महादेव.
हर बोला हर हर महादेव. हे आहे गुप्त महादेव. चौरागडावर वरती जाताना, मोठ्या महादेवाकडे जाताना हे एक ठिकाण लागते आपल्याला. गुप्त महादेवाचे दर्शन करून आम्ही आता निघालेलो आहोत पुढे चौरागडाकडे. तर मित्रांनो, आपण पोहोचलेलो आहोत आता चौरागडाच्या पहिल्या पायरीवर आणि इथून आपला या अशा पायऱ्या सुरू होणार आहे. असं म्हणतात की या 1300 पायऱ्या आहेत. आपल्याला 1300 पायऱ्या चढून वर जायचं आहे. बघूया कसा अनुभव असणार आहे हा. सीता नहानी गुफा आपण पाहूया. बघूया काय आहे आतमध्ये. किती सुंदर डोंगराच्या खालची ही गुफा, खूप उंच डोंगर आहे आणि त्याखाली बनलेली ही गुफा नैसर्गिक गुफा आहे. बघा, या गुफामध्ये आपण प्रवेश करतो आहे, पण आतमध्ये थोडा अंधार आहे. थोडं पुढे गेल्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी पाणी सुद्धा दिसते. बघा,
फायनली आम्ही पोहोचलेलो आहोत chouragad मंदिरात.
थकलो होतो, मधात थांबलो, पण देवाने शक्ती दिली, महादेवाने.
हा, महादेवाची शक्ती मिळाली तुम्हाला आणि तुम्ही इथे पोहोचलेला आहात यशस्वीरित्या. आता थोड्याच वेळात आपल्याला दर्शन घडणार आहे महादेवाचं. तर अशी फुलांची दुकानं या ठिकाणी फुलं विकायला आहेत आणि आणखीन एक प्रवेशद्वार दिसत आहे पुढे. चला तर मग शेवटचं हे गेट आता. तर बघा मित्रांनो, फायनली आपण टॉप लेवलला पोहोचलेलो आहोत चौरागडाच्या. या आहेत मंदिराच्या पायऱ्या. हळूहळू आपण आता मंदिरात जात आहोत. हे बघा, हे आहे महादेव मंदिर, बडा महादेव, ज्याला आपण ओळखतो बडा महादेव म्हणून. पचमढीचं चौरागडावरचं हेच ते मंदिर आहे जे साऱ्या देशामध्ये प्रसिद्ध आहे. विशेषतः महाराष्ट्रातील खूप जास्त भक्तगण या ठिकाणी येत असतात. महाशिवरात्रीला या ठिकाणी खूप मोठा मेला लागतो, मोठी यात्रा भरते या ठिकाणी. असंख्य लाखो लोक या ठिकाणी येत असतात. आपण सर्वांनी ऐकलं असेल महादेवा जातो गा, तर हेच ते ठिकाण आहे. भाविक आपल्यासोबत त्रिशूल देखील आणत असतात, तर ते त्रिशूलचा असा ढीग आपल्याला पाहायला मिळतो बघा या ठिकाणी. तर मित्रांनो, आमचं फायनली दर्शन झालेलं आहे महादेवाचं. आतमध्ये कॅमेरा अलाउड नसल्यामुळे आम्ही तुम्हाला आतलं दृश्य नाही दाखवता आलं, पण बाकी मात्र मंदिर आणि परिसर तुम्ही चांगल्या प्रकारे पाहिला असेल. तर मित्रांनो, आणखी हा एक पॉईंट आहे. या पॉईंटचं नाव आहे प्रियदर्शिनी आणि pachmarhi ते महादेव या रस्त्यावरच हा पॉईंट आहे. चला इको पॉईंट पाहूया आपण आता. pachmarhi ते महादेव रस्त्यावर असलेला हा पॉईंट आहे, त्यामुळे असं फारसं कुठं आपल्याला इकडे तिकडे जायची गरज नाही. याला प्रियदर्शिनी का म्हणतात लक्षात आलं असेल, कारण इथून थेट आपल्याला chouragad दिसतो. चौरागडावरील आपलं महादेव मंदिर दिसतं या ठिकाणावरून आपण पाहिलं तर बघा. तर मित्रांनो, हा आहे हंडी खो पॉईंट. हंडी म्हणजे पॉट, पॉटच्या आकारावरून याचं नाव हंडी खो पडलेलं आहे.
मित्रांनो, chouragad आणि या पॉईंटचा एक डिटेल व्हिडिओ मी बनवलेला आहे, माझ्या चॅनलवर जाऊन आपण तो पाहू शकता.
आता आपण आलेलो आहोत पांडव गुफा पाहायला, पचमढीच्या प्रसिद्ध अशा या पांडव गुफा. चला तर मित्रांनो, आता जाऊया आपण पांडव गुफा पाहायला. तर या आहेत पांडव गुफा. बघा, भरपूर पर्यटक या ठिकाणी आलेले आहेत भेट देण्यासाठी. बघा मित्रांनो, पांडव गुफा अतिशय दुरावस्थेत आहे, देखरेख नसल्यासारखं वाटते या ठिकाणी. हे बघा
मित्रांनो, आजचा पचमढीमधील आपला तिसरा दिवस आहे. आज आपण अशी ठिकाणं पाहायचं ठरवलं आहे जिथे जाण्याकरिता आपल्याला फॉरेस्टचे परमिट व जिप्सीची गरज भासणार आहे.
परमिट व जिप्सी बुकिंग करता आपल्याला बायसन लॉज या ठिकाणी जावे लागते. बुकिंग काउंटर सकाळी 9ला सुरू होतात.
तर हे अशा प्रकारची लाईन या ठिकाणी लागलेली आहे. आपल्याला इथून परमिट घ्यायचा आहे. परमिटचा खर्च आहे 1200 रुपये प्रति जिप्सी. एका जिप्सीमध्ये 6 जण बसतात. 6 जणांचं परमिट आहे 1200 रुपयाला आणि त्यानंतर एका जिप्सीला आपल्याला 2000 रुपये द्यायचे आहे. तर अशा प्रकारे आपल्याला टोटल 3200 रुपये खर्च येतो एका जिप्सीकरिता.
बायसन लॉज येथे एक संग्रहालय देखील आहे. संग्रहालय खूप मोठे नसल्याने 15 ते 20 मिनिटात आपण हे संग्रहालय पाहून आपल्या टूरची सुरुवात करू शकतो. चला तर आधी आपण हे संग्रहालय पाहूया.
तर आम्ही आता परमिट काढलेला आहे आणि आम्ही आता थोड्याच वेळात रवाना होऊ आमच्या टूरकरिता.
मित्रांनो, पचमढीमध्ये फिरण्यासाठी अशा 9 प्रकारचे शेड्यूल तयार करण्यात आलेले आहेत. या 9 शेड्यूलपैकी एक शेड्यूल आपल्याला फिरण्यासाठी निवडायचा असतो. आम्ही हा 3 नंबरचा शेड्यूल निवडला, कारण महत्त्वाचे असलेले व आम्ही न पाहिलेली ठिकाणं यात होती. या 3 नंबरच्या शेड्यूलमधील dhupgad आणि बी फॉल या 2 ठिकाणांकरिता परमिटची आवश्यकता आहे. तर चला मित्रांनो, आपली जिप्सी आलेली आहे आणि आता आपण सुरू करूया आजची आपली ट्रिप.
तो हम लोग पहले शुरू करते हैं dhupgad से.
चल.
मित्रांनो, आम्ही सर्वप्रथम जाणार आहोत dhupgad, त्यानंतर रिचगड पाहू व त्यानंतर लंच ब्रेक करून लंच नंतर आम्ही जाऊ बी फॉल बघायला. Dhupgad हे पचमढीमधील सर्वात उंच ठिकाण आहे. या ठिकाणी जाणारा हा रस्ता फारच जबरदस्त आहे. आज धुके असल्यामुळे आणखीनच मजा येत आहे. रस्त्याच्या बाजूला दिसणारे हे मोठे मोठे डोंगर नागाच्या फणासारखे दिसतात.
ये देखिए,
जी गाडी दिसत आहे. तर मित्रांनो, हे आहे dhupgad पॉईंट, त्याचं हे गेट आहे.
ये dhupgad स्थान है. ये सेंट्रल इंडिया की हाईएस्ट पीक है. इसकी हाइट है 4429 फुट सी लेवल से.
तर मित्रांनो, आमच्यासोबत असलेल्या गाईडने आम्हाला धूपगडविषयी भरपूर माहिती दिली. धूपगडचा मी स्पेशल व्हिडिओ बनवलेला आहे, माझ्या चॅनलवर आपण पाहू शकता.
आहे. बरेच लोक आलेले आहे पाहायला. आता dhupgad पाहून झालेला आहे. बघा, इथे एक pachmarhi 9 किलोमीटर दूर आहे इथून. तर चला मित्रांनो, आम्ही आता निघत आहोत dhupgad येथून पुढील पॉईंटकरिता. पोचलेलो आहोत आता रिचगडला. रिचगडमध्ये एंट्री झालेली आहे आपली. ही आहे पार्किंग एरिया रिचगडचा. आपण पोचलेलो आहोत रिचगडला. आत्ताच आपण पाहिलेला आहे dhupgad. Dhupgad पाहून आपण आता या ठिकाणी आलेलो आहोत रिचगड येथे. अवघ्या 5 ते 6 किलोमीटर अंतरावर आहे धूपगडपासून रिचगड. 250 मीटर जाना है.
250 मीटर जाना है, 250 मीटर आना है।
तर मित्रांनो, रिचगडच्या पार्किंगपासून आपल्याला 250 मीटर अंतर चालत जावे लागते. अशा प्रकारची कच्ची वाट आहे आपल्याला जाण्याकरिता. तर आपण चाललो आहे रिचगड येथे. मित्रांनो, मी रिचगडवर सुद्धा एक स्पेशल व्हिडिओ बनवलेला आहे, आपण माझ्या चॅनलवर जाऊन पाहू शकता.
पहले वो नीचे जाओ,
जी केव दिसते ना आपल्याला छोटीशी, ही 40 फूट लांब आहे. तर मित्रांनो, आपला रिचगड पाहून झालेला आहे आणि आता आम्ही निघतो आहे.
तेज हो जाएगी, इसलिए अपना नॉर्मल जैसा।
तर मित्रांनो, रिचगडनंतर आपण लंच ब्रेक घेतला होता व आता आपण आलेलो आहोत बी फॉल पाहायला. या ठिकाणी सुद्धा येण्यासाठी आपल्याला परमिटची व जिप्सीची आवश्यकता आहे. स्वतःच्या वाहनाने आल्यास 3 किलोमीटर आधीच आपली गाडी पार्क करून 3 किलोमीटर अंतर आपल्याला चालत यावे लागते. आपल्या pachmarhi टूरमधील हा शेवटचा पॉईंट आहे. पचमढीमधील आपण जवळपास सर्वच महत्त्वाची ठिकाणं या व्हिडिओमध्ये कव्हर केले आहेत, जसे की jatashankar, Gupt Mahadev, Chouragad, Priyadarshini point, Handiko point, Pandav गुफा, dhupgad, रिचगड, बी फॉल इत्यादी. मित्रांनो, आपण आता जात आहोत बी फॉलकडे. पार्किंगपासून सुमारे 500 मीटर अंतर आपल्याला चालत जायचे आहे. pachmarhi tour खर्चाचा विचार केल्यास एक चांगली डबल बेडरूम येथे 1500 ते 1600च्या रेंजमध्ये उपलब्ध आहे. जेवणाचा खर्च दिवसाला 1200 रुपये पुरेसा आहे. जिप्सी व परमिटचा खर्च शेअरिंगमध्ये 1000 रुपये येतो. अशा प्रकारे येथे 2 नाईट्स 3 डेज टूरकरता दोघांना 6000 रुपये पुरेसे आहेत. माझ्या पाठीमागे आपण जे दृश्य पाहत आहात ते आहे पचमढीचा प्रसिद्ध असलेला हा धबधबा, बी फॉल या नावाने परिचित असलेला. तसे पाहिले तर आपण पचमढीला वर्षातील कोणत्याही ऋतूमध्ये येऊ शकतो, परंतु नेचर, वॉटरफॉल याचा आनंद घ्यायचा असेल तर पचमढीमध्ये आपण जून किंवा जुलैमध्ये जाण्याचा विचार करा. मित्रांनो, मी बी फॉलवर देखील एक स्पेशल व्हिडिओ बनवलेला आहे, आपण तो माझ्या चॅनलवर जाऊन पाहू शकता.
मित्रांनो, आम्ही आता बी फॉल येथून परत निघत आहोत व आजच संध्याकाळी नागपूरकरिता रवाना होणार आहोत. आशा आहे आजच्या व्हिडिओमधील माहिती आपणास उपयोगी पडेल. pachmarhi tour बाबत काही प्रश्न असतील तर कॉमेंट करून विचारू शकता. तर मित्रांनो, कसा वाटला आपल्याला आजचा व्हिडिओ? आपल्या प्रतिक्रिया नेहमीप्रमाणे नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि पहिल्यांदाच जर चॅनलवर आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र प्लीज विसरू नका. पुन्हा भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.